भोकरदन तालुक्यातील सुरंगळी येथील प्राचीन हेमाडपंथी काशी विश्वेश्वराचं जागृत देवस्थान असून श्रावण मासानिमित्त या पवित्र महिन्यामध्ये विदर्भ, खानदेश, संपूर्ण मराठवाड्यातून दर्शनासाठी भाविक भक्तांची गर्दी दररोज या ठिकाणी पाहण्यास मिळत आहे. सुरंग ऋषीमुनी या ठिकाणी वास्तव्यास होते. हे रोज नित्यनियमानं प्रति काशी विश्वनाथाच्या दर्शनासाठी आणि स्नानासाठी जायचे आणि पुन्हा परत त्या दिवशी यायचे. आजही त्या ठिकाणी काशी, मथुरा, द्वारका तीन कुंड पाहण्यास मिळतात. या पवित्र तीर्थाच्या पाण्यानं भाविक भक्त स्नान करून पवित्र होतात. श्रावण महिन्यात सुरुवातीपासूनच काशी विश्वेश्वराच्या दर्शनासाठी भाविक भक्त या ठिकाणी सकाळी 4 वाजल्यापासून स्नान करून दर्शनासाठी रांगेत उभे राहतात. या काशी विश्वेश्वराची आख्यायिका फार मोठी आहे. महाशिवरात्रीला या ठिकाणी मोठी यात्रा भरते. 70 वर्षापूर्वीपासून चालत आलेला भागवत कथेचं वाचन या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे होत असतं. मोठ्या मनोभावे पूजा अर्चना महाआरती करून महाशिवरात्रीच्या दिवशी गावात काशी विश्वेश्वराच्या पालखीची मिरवणूक निघते. सकाळपासून रात्रभर अभिषेक, रुद्राभिषेक या ठिकाणी देवबाप्पांच्या सहकार्यानं होत असतो. सर्व गावकरी मंडळी या 7 दिवस चालणाऱ्या कार्यक्रमात सकाळ संध्याकाळ अन्नदान पंक्तीचं आयोजन, महाप्रसादाचं आयोजन नित्यनियमानं केलं जातं. सर्व धार्मिक भाविक भक्त या कार्यक्रमात सहभाग नोंदवतात. श्रावण महिन्यात सोमवारच्या दिवशी सकाळपासून भाविक भक्तांची दर्शनासाठी मोठी रांग लागत असून परिसरातील स्नान करून दर्शनाचा लाभ घेतात. या ठिकाणी हरिविजय ग्रंथाचं वाचन हरिभक्तपरायण विलास पाटील यांच्या अमृतवाणीतून होत आहे. तरी भाविक भक्तांनी ऐकण्याचा लाभ घ्यावा असं आवाहन गावकऱ्यांनी केलं आहे. न्यूज 18 सह्याद्री भोकरदन प्रतिनिधी सुभाष वरपे.